पंतप्रधान मोदींनी लोकसभेवेळी महाराष्ट्रात प्रचार दौरे केले, परिणामी महाराष्ट्रात महायुतीला फायदा झाला नाही. याचं सरळ आणि सोपं कारण आहे पंतप्रधान मोदींच्या भाषणाची बिघडलेली लय. भाषणात तथ्य नसलेले मुद्दे आणि अर्धसत्य याचाच फायदा झाला महाविकास आघाडीला आणि महायुतीला जनतेसमोर गुडघे टेकावे लागले. त्यामुळे विधानसभेतही मोदींचे प्रचार दौरे महायुतीसाठी नसून महाविकास आघाडीसाठी असल्याची चर्चा दबक्या आवाजात केली जाते. मोदींच्या भाषणात नेमकं काय चुकतंय, मोदींच्या प्रचाराचा फायदा मविआला कसा होणार आहे आणि मोदींमुळे uddhav thackeray मुख्यमंत्री का होणार, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या पहिल्या दोन टप्प्यांच्या आधीचा प्रचार आठवून पहा. भाजपकडून विकासाच्या मुद्द्यांवर भर दिला जात होता. दुसऱ्या टप्प्याचं मतदान होताच भाजप नेत्यांनी ध्रुवीकरणाची भाषा सुरू केली. या प्रचाराने आश्चर्य वाटावं इतकी खालची पातळी गाठली. उदाहरण सांगायचं झालं तर पुण्याच्या सभेत मोदींनी sharad पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला. ज्या राज्यात भाजपला ध्रुवीकरणाचा सर्वाधिक फायदा होईल असं वाटत होतं त्या उत्तर प्रदेशात भाजपची अनपेक्षित अशी मोठी पिछेहाट झाली. त्या पाठोपाठ महाराष्ट्रातही भाजपला मोठा धक्का बसला. काही वर्षांपूर्वी पंतप्रधान मोदी यांची आपल्या मतदारसंघात सभा व्हावी म्हणून उमेदवार विनवण्या करायचे. मोदींची सभा झाली का त्या मतदारसंघातील उमेदवाराचा विजय पक्का असं समीकरण होतं. मोदींच्या भाषणाला त्यावेळी धार होती. लोक काँग्रेसच्या अनेक वर्षाच्या सत्तेला आणि काँग्रेस नेत्यांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपांना कंटाळले होते. मोदी त्यावर अचूक धारदार प्रहार करायचे आणि त्याला लोकांचा मोठा पाठिंबा मिळायचा. आता हे चित्र बदललंय. मोदींकडे तीच वक्तृत्व शैली आहे, मात्र त्याला आता मुद्द्यांची जोड दिसत नाहीये. त्यांच्या भाषणात तोच तोपणा येत आहे. त्यांच्या तोंडी ध्रुवीकरणाची भाषा लोकांना आता आवडत नाहीये. पंतप्रधान मोदी हे शुक्रवारी वर्ध्याला आले होते. विश्वकर्मा योजनेतील लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते धनादेशाचं वाटप करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी राहुल गांधी यांच्या कथित आरक्षण विरोधी वक्तव्यावरून काँग्रेसला दलित ओबीसी विरोधी ठरवलं. राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेलं वक्तव्य काय आहे, त्यांनी खरंच आरक्षण संपवण्याची भाषा केली आहे का, हा एक वेगळा विषय. लोकांच्या अंगावर माहिती एक नाही तर अनेक स्रोतांमधून धडाधड कोसळण्याचा हा काळ आहे. त्यामुळे राहुल गांधींचं नेमकं वक्तव्य किंवा अन्य नेत्यांचं वक्तव्य लोकांना समजून जातात. काँग्रेसला गणेशोत्सवाची चीड आहे का, असा प्रश्न मोदींनी उपस्थित केला. गणेशोत्सवात पंतप्रधान मोदी हे सरन्यायाधीशांच्या घरात गणरायाच्या पूजेसाठी गेले होते. त्याला काँग्रेसच नव्हे तर अन्य पक्षांनीही आक्षेप घेतला होता. पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांच्या घरी जाणं यावर काँग्रेस आणि अन्य पक्षांचा आक्षेप होता. पंतप्रधानांनी गणरायाची पूजा केली याला कोणाचाही आक्षेप किंवा विरोध नव्हता. मात्र मोदी आता हा मुद्दा ट्विस्ट करून त्याला प्रचारात आणताय. जनतेकडे सत्य जाणून घ्यायला वेगवेगळी माध्यमं आहेत, त्यामुळे मोदींच्या भाषणातलं हे अर्धसत्य जनतेला आवडत नाही असंच दिसतंय.
हे असंच चालत राहिलं तर महायुतीसाठी vidhansabha देखील पोषक ठरणार नाही आणि याचा फायदा नक्कीच महाविकास आघाडीला होईल. आणि दररोज uddhav thackeray मुख्यमंत्री होणार नाही बोलणाऱ्यांना त्यांचाच वरिष्ठ नेता खोटा पाडेल. आम्ही रोज अशाच राजकीय विषयांवर विश्लेषण करत असतो, ते तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.